महाबोधी महाविहार ब्राह्मणाच्या ताब्यातून, महाबोधी महाविहार ब्राह्मणाच्या ताब्यातून.
मशिदीचं व्यवस्थापन मुसलमानांकडे असते, हिंदूच्या मंदिरांचं व्यवस्थापन हे हिंदूंकडे असते, ख्रिश्चनाच्या चर्च व्यवस्थापन हे ख्रिश्चनाकडे असते. पण दुर्दैव असं की आमच्या ज्या ठिकाणी तथागताला ज्ञानप्राप्ती झाली त्या महाबोधी विहाराचं व्यवस्थापन बामणाच्या ताब्यात आहे आणि
बुद्धविहार महाआंदोलन मुक्ती आंदोलन या ठिकाणी कलेक्टरला निवेदन देऊन आणि जयंती साजरी करून देणार आहोत.
बौद्धांची जी मातृसंस्था आहे भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं या ठिकाणी आपली आस्था जी आहे बौद्धांची, आपले धार्मिक पवित्र स्थळ आहे जे बौद्धगया या ठिकाणचं, ते ब्राह्मणांच्या ताब्यामध्ये आहे आणि त्या ब्राह्मणांच्या ताब्यामधून मुक्त करण्यासाठी हा आंदोलनाचा हा आक्रोश लढा या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणची जी दीक्षाभूमी आहे ती दीक्षाभूमीसुद्धा आपल्या भारतीय बौद्ध महासभेच्या ताब्यामध्ये घेण्यासाठी हा लढा आयोजित करण्यात आलेला आहे. तेव्हा हा लढा केवळ जन
बाळासाहेब आंबेडकर, डॉक्टर भीमरावजी आंबेडकर हा लढा न्यायालयात जाऊन पूर्ण यशस्वी करतील अशी
आम्ही भर पावसामध्ये वादळ वारा पाऊस धारा मुळीना आम्हा शिवे, कारण तुफान आपले दिवे आम्ही रे तुफान आपले दिवे. निश्चितपणे संघर्ष के आती है क्योंकि हम आंबेडकरवादी है. निश्चितपणे या ठिकाणी आम्ही घेणार आहोत आणि आमचा महाबोधी विहार हे बुद्धांचं आहे. निश्चितपणे हे आम्हाला ताब्यामध्ये लवकर सरकारने, भारत सरकारने याची दखल.
पिंपळाच्या पानावर.